स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी, हृदयाला स्पर्श करणारा सत्य अनुभव. हा अनुभव वाचताना तुम्हाला स्वामींची प्रत्यक्ष उपस्थिती जाणवेल. भक्ताचा सत्य अनुभव, स्वामींचे अदृश्य पाऊल आणि भक्ताचे जीवन पालटले. कोल्हापूरचा एक साधा, प्रामाणिक शिक्षक नितीन. त्याचे आयुष्य शांत होते, पण अचानक त्याची नोकरी जात आली. शाळा बंद पडली आणि घरात उत्पन्नाचा एकही स्रोत उरला नाही. पत्नी चिंतेत, मुलांची फी बाकी, घरचा खर्च दिवसेंदिवस वाढत होता. नितीन रोज रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणत असे, स्वामी, मी हार मानत नाही, तुम्ही माझ्यासोबत आहात. एक दिवस तो एवढा तणावात आला की त्याला घरी बसवत नसल्यासारखे झाले. तो रात्री उशिरा रस्त्यावर चालू लागला. रस्त्यावर कोणीच नव्हते. गडद अंधार. तो मनात म्हणाला, स्वामी, मला एकच संकेत द्या, माझी दिशा दाखवा. चालत असताना अचानक त्याच्या डाव्या बाजूला पायऱ्यांचा आवाज आला. अजून कोणीतरी त्याच्यासोबत चालत आहे. तो मागे वळून पाहतो तर कोणीच नाही, पण चालण्याचा आवाज अगदी स्पष्ट. भीतीऐवजी त्याच्या मनात शांतता पसरली. त्याला पावलांमध्ये एक लय जाणवली, अगदी स्वामींच्या दंडाच्या टकटकासारखी. अचानक त्याच्या मनात शब्द उमटले, उद्या त्या मोठ्या शाळेत जा, तुला जे हवे आहे ते मिळेल. दुसऱ्या सकाळी नितीन त्या प्रसिद्ध शाळेत गेला. मुख्याध्यापक त्याला म्हणाले, आपल्याला कोण पाठवले? कालच आम्ही शिक्षकांच्या जागेवर चर्चा केली. नितीन थबकला. तो म्हणाला, मी कोणाकडून आलो नाही, फक्त प्रार्थना घेऊन आलो. मुख्याध्यापक हसले आणि म्हणाले, आम्हाला काल रात्री स्वप्नात एक संन्यासी भेटला आणि म्हणाला, उद्या एक शिक्षक येईल, त्याला काम द्या. ते तुम्ही असावेत. नितीनच्या अंगावर शहारे आले. तो ताबडतोब नोकरीवर रुजू झाला. पगार, सन्मान, स्थिरता सगळं मिळालं. घरी जाऊन त्याने स्वामींच्या फोटोसमोर डोळे मिटले. त्याच्या मनात पुन्हा तोच आवाज, बाळा, पायऱ्या आम्हीच घालतो, मार्ग तुझाच असतो. त्या दिवसानंतर नितीन रोज म्हणतो, स्वामी दिसत नसले तरी त्यांची पाऊल नेहमी सोबत असते.